मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघावरून आता मविआमध्ये तणाव वाढल्याचं दिसतंय. निरुपम यांच्याकडून thackerayंच्या सेनेची उडलेली सेना असा उल्लेख करण्यात आलाय. महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय, मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघावरून मविआमध्ये तणाव वाढलेला दिसतोय. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. पंकज, काय प्रकरण आहे? जागा वाटप झालेलं नसताना उमेदवार जाहीर केलाय असं म्हणणं आहे.
श्रद्धा, udhhav thackeray यांनी कालच्या वर्सोवाच्या सभेमध्ये अमोलला मी तुम्हाला देते, अमोलच्या आता काही प्रचाराला मी येणार नाही, तुम्ही त्याला विजयी करा, विजयी मेळाव्यालाच मी येईन असं उद्धव ठाकरेंनी सांगितलेलं आहे. याचा अर्थ त्यांनी अप्रत्यक्ष नाही तर अगदी ठामपणे आणि प्रत्यक्षरित्या उत्तर पश्चिम मुंबईचा उमेदवार लोकसभेचा शिवसेनेचा उद्धव thackeray गटाचा अमोल कीर्तीकर असतील हे त्यांनी जाहीर केलेलं आहे. त्यामुळे महायुती महाविकास आघाडीमध्ये ती जागा मिळावी, congressला मिळावी यासाठी sanjay nirupam इच्छुक होते. त्यामुळे sanjay nirupam यांचे महाविकास आघाडीतून लोकसभा निवडणूक लढवण्याचे जे मार्ग जे होते ते बंद झाले आता असं म्हणावं लागेल. आणि त्यानंतर त्यांनी एक ट्विट केलेलं आहे. sanjay nirupam हे भाजपाच्या आणि एकनाथ शिंदे या गटाच्या दोघांच्याही संपर्कात होते. मात्र जसं ही जागा भाजपाला जाणार आहे महायुतीच्या ह्याच्यात कळलं तेव्हा त्यांनी भाजपाशी संपर्क वाढवला. भाजपाच्या ते संपर्कात आहेत, भाजपाच्या पक्ष नेतृत्वाशी त्यांच्या प्रवेशाबाबत बोलणी सुद्धा झालेली आहे. मात्र त्यांचा प्रवेश कधी होणार, झाला तर त्यांना तिकडची सीट देणार का, दिली तर त्या सीटचा त्यांना महाविकास आघाडीच्या विरोधात महायुतीला त्याचा फायदा होईल का, जागा निवडून येईल का, या मतदारसंघामध्ये उत्तर भारतीय मतं किती महत्वाची आहेत, हे सगळं कॅल्क्युलेशन करून sanjay nirupam यांना भाजपामध्ये घेतलं जाईल.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे पंकज. आणि sanjay nirupam जे आहेत ते याच संदर्भात दुपारी पत्रकार परिषद घेऊन त्यांची भूमिका सुद्धा मांडणार आहेत.
त्यामुळे हा उशीर होतोय.
त्यांना नेमकं काय म्हणायचंय ते या पत्रकार परिषदेमधून कळेल.